नमस्कार, मी Jaywant Magdum. सध्या मी माझ्या हळदीच्या प्लॉटवरती आहे आणि याच्यामध्ये हळदीला करपा येऊ नये किंवा इतर व्हायरस येऊ नये म्हणून मी देशी लाल मका घेतला आहे. याचं एक कारण म्हणजे हा देशी लाल मका हा इंडियन बियाणं आहे, म्हणजे देशी बियाणं आहे. आज आधुनिकतेच्या नावाखाली आपण भारतीय वंशाचे जे बियाणं आहेत ते आपल्या शेतीतून बाहेर काढलेले आहेत. आफ्रिकन टॉल असेल किंवा अनेक व्हरायटी असतील, हायब्रिड किंवा इतर व्हरायटी, त्या आपण बाहेर काढलेल्या आहेत. सांगायचं एकच कारण म्हणजे हा लाल मका हळदीमध्ये अनेक गुणधर्मी आहे. शक्यतो जर चारा पिकाला घेतला तर उत्तम प्रकारे येतो. याची उंची बघितली तर आफ्रिकन टॉलपेक्षा थोडीशी कमी आहे, पण आफ्रिकन टॉल एवढीच आहे. याच्यामध्ये अशी या मक्याला दोन कणसे भेटतात. एका कणसाची उंची जर आपण मापली तरी अंदाजे किमान 1 फुटाच्या वरती एक कणीस याचं भेटतं. अतिशय चांगले प्रोटीन्स असतात, आपल्याला किंवा जनावरांना खाण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. याचं एक कारण म्हणजे जर आपल्या हळद पिकाला किंवा इतर पिकामध्ये जर पाण्याचा ताण जर बसायला लागला तर हे पीक आपल्याला सूचना देतं, म्हणजे एक सूचक म्हणून याचा उपयोग होतो. आपल्या पिकाला किती पाण्याचा ताण आहे किंवा काय हे पीक आपल्याला सांगू शकतं. दुसरे एक कारण म्हणजे जर मुख्य पीक आपलं हळद आहे, ह्या हळद पिकावरती जर आळी आली तर पहिली आळी ह्या पिकांवरती येऊ शकते. त्यामुळं इतर पिकांना औषध फवारणी किंवा आणि काय करायचं झालं तर आपल्याला चटकन इथं करता येतं. दुसरे कारण म्हणजे हे पीक आम्ही झिगझॅग पद्धतीने घेतलेलं आहे. याचा वसप मुख्य पिकाला होऊ नये याची सगळ्यांनी आपण दक्षता घ्यावी लागते. हे मका पीक भारतीय वंशाचे लाल पीक आहे. मक्यामध्ये अनेक प्रकार माझ्याकडे आहेत. काळा मका आहे, हा लाल मका आहे, पिवळा मका आहे आणि पांढरा मका. हा आता मी तुम्हाला दाखवतोय लाल मका. ह्याचे एक वैशिष्ट्य आहे, याची कणीस जे काय आहे बियाणं हे लाल असतं. सूर्यप्रकाश भरपूर संश्लेषण करतं, चंद्रप्रकाशसुद्धा भरपूर संश्लेषण करतं. त्यामुळे कीड रोग सहसा येत नाहीत. त्यामुळे बिना कीटकनाशक फवारता आपल्या जनावरांना किंवा आपण हे विषमुक्त आपण अन्न खाऊ शकतो. हे पीक पूर्वी आमची आजी आजोबा ह्या पिकाचं मक्याची भाकरी खात होते.
आणि विषमुक्त खाल्यामुळं त्यांचं आयुर्मानसुद्धा जास्त लाभत होतं. आजकाल कमी कालावधीत जे मक्के निघतात 3 महिन्यामध्ये, त्यामध्ये अनेक किडी रोग येतात, त्यामुळे औषध फवारणी करावी लागते. औषध फवारणी केल्यानंतर त्याचे काय जीन्स आपल्या डायरेक्ट या पिकाच्या माध्यमातून आपल्या अन्नामध्ये येऊ शकतात आणि आपल्या मर्यादा आपल्याला कमी आलेली दिसून येते. हे पीक 3 महिन्यापेक्षा जास्त टिकतं. मी याची लागण हळदीला जूनला केलेली आहे, त्या जूनमध्येच या मक्याचं आंतरपीक घेतलेलं आहे. हे पीक 5 ते 5.5 महिन्यामध्ये याची कणसं आपल्याला मिळतात, कारण हे जरासं लाँग टर्म राहतं. त्यामुळं हळद पिकावर येणारा जो काय करपा आहे तो अटकाव करण्याचं काम ह्या पिकातून होतं. सहसा मी एक सांगतो की देशी बियाणं जतन करा आणि आपल्या शेतीमध्ये संगोपन करा, कारण हे बियाणं जर टिकलं तर विषमुक्त अन्न आपण सहज खाऊ शकतो. हळद या पिकामध्ये घातल्यामुळं सुद्धा करपा न येण्याचे चान्सेस आम्हाला चांगले मिळाले, कीड रोगसुद्धा थांबली. त्यामुळं हे सुद्धा पीक आपल्याला काही प्रमाणात का असेना पण विषमुक्त आपल्याला खाण्यास उपलब्ध होईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.